ग्लोबल मराठी उद्योजकीय परिषद 2025 या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्राच्या औद्योगिक विकासाची मुहूर्तमेढ रोवणारे तसेच भारतीय उद्योग जगातील एक दूरदृष्टी संपन्न नेतृत्व किर्लोस्कर यांच्या 156व्या जयंती विशेष कार्यक्रम मी उद्योजक होणारच या संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये अग्रगण्य मराठी उद्योजकांना त्यांच्या उल्लेखनीय यशासाठी व महाराष्ट्र तसेच भारताच्या आर्थिक प्रगतीसाठी दिलेल्या मौल्यवान योगदानासाठी व त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा जागर करण्यासाठी त्यांना सन्मानित करण्यात आले. या माध्यमातून उद्योजकता, नवकल्पना आणि नेतृत्वाविषयी जागरूकता निर्माण केली जाते. तसेच नवउद्योजकांना यशस्वी उद्योजकांचे ज्ञान आणि अनुभव जाणून घेण्याची संधी मिळते. सदर कार्यक्रमात उद्योगमंत्री उदय सामंत, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, डॉक्टर सुरेश हावरे उपस्थित होते. मराठी भाषा समृद्ध आणि अभिजात आहे, त्याचबरोबर श्रीमंत सुद्धा आहे, हे दर्शवण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सदर कार्यक्रम मंगळवार दिनांक 17 जून 2025 रोजी बॉम्बे स्टॉक एक्सचेंज BSE Mumbai येथे यशस्वीरित्या संपन्न झाला. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी लव क्षीरसागर, मुंबई.
कारण ज्यावेळी उद्योगमंत्री म्हणून मी दावोसला जातो, तिथं आम्ही एमओयू करतो, एमओयू करून महाराष्ट्रामध्ये येतो आणि महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर त्या एमओयू मध्ये मराठी उद्योजक आहे की नाही याचा आम्ही शोध घेतो. तेव्हा आपल्या सगळ्यांनाच आत्मपरीक्षण आणि आत्मचिंतन करण्याची वेळ येते. मला असं वाटतं की याच्यामध्ये कोणाचा दोष आहे किंवा याच्या सगळ्या सिस्टीममध्ये दोष आहे असं मी मानत नाही, पण अशा कार्यक्रमामधनं ऊर्जा मिळाल्यानंतर भविष्यामध्ये दावोसमध्ये देखील मराठी उद्योजकांचे एमओयू झाले पाहिजेत, या प्रेरणेनं आपण काम करायला शिकलं पाहिजे.
1 करोड ते 7 करोड, 100 करोड ते 700 करोड, 7 दिवसात कसं काय? त्यांनी मला पहिले सांगितलं की आम्ही जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशनमध्ये आम्ही सगळे जेवढे काही उद्योजक आहेत ते महिन्यातून दोन वेळा एकत्र येतो आणि आम्ही एक शपथ घेतलेली आहे. ती शपथ अशी आहे की हा आमचा बिल्डर आहे, माझा पार्टनर होता, आमचा मराठ्याचा आमचा पार्टनर होता महालक्ष्मी प्रोजेक्टमध्ये काही माझा बांधला आहे, तर तिथे तो म्हणतो की कॉन्ट्रॅक्ट आहे.
सुद्धा मनपूर्वक आभार. आज तीन मंत्री महोदयांची आपल्याला उपस्थिती लाभली. आदरणीय आशिष शेलार साहेब, उदय सामंत सर आणि आदरणीय मंगलप्रभात लोढाजी यांचेही मनपूर्वक आभार.
अनेक महिलांना त्यांनी रोजगार पुरवलेला आहे. एका अर्थाने अनेक स्टार्टअप्स त्यांनी सुरू केलेले आहेत आणि या त्यांच्या कार्यकर्तृत्वाला खरं तर आपण सगळ्यांनी टाळ्यांनी जोरदार सलामी देऊया आणि मी त्यांना विनंती करते की या प्रसंगी आपले विचार ऐकायला मी उत्सुक आहोत.
मला वाटतं समीरा किशोर रस्कर, सुदर्शन राऊत.